नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, शरद पवारांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले. अर्थात याची बातमी येऊन गेली. नेहमी एक गोष्ट असते, अशी पत्र लिहिली जातात ती ज्यांना लिहिली जातात, ज्यांच्यासाठी लिहिली जातात, ज्यांना पाठवली जातात, त्यांनी वाचण्याच्या आधी अख्ख्या जगभर असं पत्र पाठवल्याची आणि त्यातला जो विषय आणि आशय आणि मजकूर असतो त्याचा गवगवा होतो. शरद पवार तर अशीच पत्र लिहितात. हा, एक गोष्ट असते की जेव्हा त्याचा गवगवा होऊ नये असं पत्र असतं तेव्हा शरद पवार हळूच हातात देतात. तुम्हाला आठवत असेल तर परवा सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये दीर्घकाळानंतर छगन भुजबळ आणि शरद पवार एकाच मंचावर येणार होते आणि अशा त्या मंचावर बाजूबाजूला बसलेल्या भुजबळ आणि शरद पवार यांच्यामध्ये कागदांची देवघेव झाली. <clears throat> शरद पवारांनी एक पत्र किंवा एक चिठ्ठी काहीतरी छगन भुजबळांकडे दिलेली होती आणि छगन भुजबळांनी ती वाचली, पण इतर कोणाला कळली नाही. किंबहुना एका पत्रकार परिषदेमध्ये नंतर पवार साहेबांनी तुम्हाला कुठली चिठ्ठी की पत्र दिलं होतं असं सुद्धा पत्रकारांनी भुजबळांना विचारलं तर भुजबळांनी हसत हसत तो विषय झटकून टाकला. पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ असं म्हणत भुजबळांनी आपल्या हातात पवारांनी काय कागद दिला होता आणि त्याच्यात काय लिहिलं होतं हे टाळलं होतं. याचा अर्थ सरळ होता की पवार साहेबांना ज्या वेळेला एखादी गोष्ट संबंधित व्यक्तीला सांगण्यापेक्षा जगाला ओरडून सांगायची असते त्यावेळेला शरद पवार हे बोलायचं सोडून पत्र लिहितात आणि ते ज्याच्यासाठी ज्याला उद्देशून लिहिलेलं आहे त्याच्या हाती पडण्याच्या आधी गावभर त्याचा भवरा करून टाकतात. ही शरद पवारांची स्टाईल राहिलेली. तुम्हाला आठवत असेल तर देवेंद्र फडणवीस यापूर्वी 2014 नंतर मुख्यमंत्री झालेले असताना गृहमंत्री सुद्धा होते आणि त्याच कालखंडामध्ये सांगली का मिरज अशा कुठच्या तरी कार्यक्रमाला पवार साहेबांचे लाडके जितेंद्र आव्हाड गेले होते आणि त्यांनी जी काही मुक्ताफळं उधळली त्यामुळे संभाजी भिडे यांच्या हिंदुस्थान प्रतिष्ठानच्या काही धारकरी कार्यकर्त्यांनी मंचावर जाऊन जितेंद्र आव्हाड यांची बिन पाण्यानी केली होती, धक्काबुक्की वगैरे केली होती. तेव्हा छगन भुजबळ तुरुंगात होते आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होते. तर शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्या सुरक्षेविषयी चिंता व्यक्त करणारं पत्र लिहिलं होतं आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस किंवा मुख्यमंत्री गृहमंत्र्याच्या हाती पडण्याआधी त्याचा खूप गवगवा झाला होता. आता ही नेमकी तीच गोष्ट आहे. शरद पवार सत्तेपासून दूर आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, गृहमंत्री सुद्धा आहेत आणि परत एकदा शरद पवारांना पत्र लिहायची सुरसुरी आलेली आहे. आणि त्यामुळे मला असा प्रश्न पडतो की जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतात तेव्हाच शरद पवारांना पत्रलेखक किंवा पत्रकार होण्याची खुमखुमी येते की काय? अर्थात त्यातला आशय जो आहे तो आता जगजाहीर झालेला आहे आणि त्यात नवीन असं काहीच नाही. 5-7 वर्षापूर्वी पवार साहेबांनी जसं लोकप्रतिनिधी असलेले म्हणजे आमदार असलेले जितेंद्र आव्हाड यांच्या सुरक्षेविषयी चिंता व्यक्त करणारं पत्र देवेंद्र फडणवीसांना पाठवलं होतं, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असा शब्द नव्हता. त्यामध्ये आमच्या पक्षाचे इतर मागासवर्गीयामध्ये OBC मध्ये काम करणारे नेते असा जितेंद्र आव्हाड यांचा उल्लेख होता. आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय, त्यामध्ये शरद पवार हे लोकप्रतिनिधींविषयी चिंता व्यक्त करतायत. आता ह्या पत्रावर हसावं रडावं की भिंतीवर डोकं आपटून घ्यावं असं पण मला प्रश्न पडतो. याचं कारण शरद पवारांना खरोखरच कसली चिंता आहे, लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेची चिंता आहे की जे काय घटना घडतायत. आत्ता तुम्हाला माहिती आहे की सध्या एक गदारोळ चालू आहे मराठवाड्याच्या बीड जिल्ह्यामध्ये. संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झालेली आहे आणि त्यावरून जो गदारोळ चालू आहे, त्यावरून जे राजकीय रणकंदन माजलेलं आहे, त्यात पुढाकार घेणाऱ्या अनेक राजकीय नेत्यांना, आमदारांना वगैरे वगैरे धमक्या आल्याची सुद्धा बातमी आहे की तुम्ही फार पुढे पुढे करताय. म्हणजे धनंजय मुंडे समर्थकांनी अशा धमक्या दिल्या, हा त्यातला रोख आहे. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आणि त्याच संदर्भात आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींचे सुरक्षेची चिंता शरद पवारांना वाटायला लागली. मी आज हा विषय एवढ्यासाठी घेतलाय की धनंजय मुंडे, शरद पवार, देवेंद्र फडणवीस ही सगळी गोष्ट आहेतच, पण शरद पवार खरोखरच प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेने इतके चिंतित झालेत का? आणि झालेले असतील तर मग हा खरोखरच चिंतेचा किंवा चमत्काराचा विषय म्हटलं पाहिजे. कारण शरद पवार हे कोणीतरी एक राजकीय पक्षाचे ज्येष्ठ किंवा कनिष्ठ नेते नाहीत. शरद पवार हे स्वतः महाराष्ट्रात 4 वेळ मुख्यमंत्री झालेले आहेत आणि बहुतेक वेळेला, मला वाटते चारही वेळेला शरद पवार मुख्यमंत्री असताना तेच राज्याचे गृहमंत्री होते. आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी इतर कोणाकडेही आपल्या सहकारी मंत्र्याकडे गृह खातं सोपवलेलं नव्हतं. ते स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून काम करत होते आणि त्यामुळे लोकप्रतिनिधींची सुरक्षा, राज्याची नागरिकांची सुरक्षा आणि पोलीस खात्याचं कामकाज याविषयी शरद पवार अजिबात अनभिज्ञ नाहीत. प्रामुख्याने आपल्याला पोलीस खात्याचं काम कळतं ह्याची शरद पवारांनी सुद्धा एकदा जाहीर कबुली दिलेली आहे. तुम्हाला आठवत असेल तर 2019च्या विधानसभा निवडणुका लागल्या असताना एक बातमी आली की शरद पवार यांना सुद्धा ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीकडून शरद पवार यांची सुद्धा चौकशी महाराष्ट्र सहकारी बँकेच्या निमित्ताने होणार आहे अशी एक बातमी आली होती. वास्तवात शरद पवारांना कुठलीही ईडीची नोटीस आलेली नव्हती, समन्स आलेलं नव्हतं, तरी शरद पवारांनी आपल्या स्वभावानुसार आकंड तांडव केलं, खोटं खोटं नाटक केलं की मला नोटीस येण्याची मी वाट बघत नाही, मी स्वतःच ईडीच्या ऑफिसमध्ये जातो, काय विचारायचं ते विचारा, काय चौकशी करायची ती करा. म्हणून शरद पवारांनी मुंबईमध्ये तब्बल 2 दिवस धुमाकूळ घातलेला होता. आता शरद पवार ईडीच्या ऑफिसमध्ये जाणार, त्यांची चौकशी होणार म्हटल्यानंतर त्यांच्या अनुयायांनी चिंता व्यक्त करणं स्वाभाविक होतं, त्यावर प्रक्षुब्ध प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होतं. पण शरद पवारांचा हेतू ईडीच्या ऑफिसमध्ये जायचा नव्हता.
तर त्याचं राजकारण करून प्रसिद्धीचा झोत आपल्याकडे वळवणं एवढाच शरद पवारांचा हेतू होता. आणि म्हणूनच त्यांनी आपणच समन्सची वाट न बघता ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन दाखल होतो अशी घोषणा केली. त्यासाठी तारीख ठरवून दिली, म्हणजे कुठल्या दिवशी ईडीच्या ऑफिस समोर जमा होऊन जमावाने धुमाकूळ घालावा याचा जणू कार्यक्रमच आपल्या अनुयायांना शरद पवारांनी घोषित करून सांगितला होता. आणि त्यावरून खूप बातम्या रंगल्या. अगदी ब्रेकिंग न्यूज पासून दिवसभर त्याच त्याच बातम्या चालू होत्या. अखेरीस शरद पवार जर ईडीच्या ऑफिसमध्ये गेले तर तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, जी गर्दी त्यांच्या अनुयायांची जमा होईल, त्यांच्याकडून काही अनुचित प्रकार घडला तर पोलिसांसाठी आणि मुंबईच्या कायदा व्यवस्थेसाठी समस्या निर्माण होतील. हे समजवण्यासाठी मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त, मला वाटते संजय बर्वे असं त्यांचं नाव होतं, ते सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांना भेटले आणि पवार साहेबांनी ईडीच्या ऑफिसमध्ये जाण्याची घोषणा मागे घेतली, कार्यक्रम रद्द केला. हे मी आत्ता एवढ्यासाठी सांगतोय की 2 दिवस हा सगळा तमाशा रंगवताना शरद पवारांना आठवतच नव्हतं की ते कधी काळी मुख्यमंत्री होते. ते स्वतः चारही वेळ मुख्यमंत्री पदाबरोबर गृहमंत्रीपद सांभाळत होते आणि त्या गृह खात्याच्या अंडर मुंबई पोलीस सुद्धा येतात. त्यामुळे अशा प्रकारे कुठचा राजकीय नेता राजरोस तमाशा करत असेल राजकारणाचा, तर त्यामुळे मुंबईत कायदा व्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते हे शरद पवारांना आठवतच नव्हतं. एवढी क्षुल्लक गोष्ट या मुरब्बी नेत्याला समजावण्यासाठी मुंबईच्या पोलीस आयुक्ताला थेट सिल्वर ओक पर्यंत जावं लागलं. मी मुद्दाम त्याची आठवण करून देतोय, मुद्दाम आठवण करून देतोय. आता ज्या माणसाला 5 वर्षापूर्वी आपण गृहमंत्री असतानाच्या काळामध्ये काय काय पोलीस खात्याला कामं करावी लागतात, काय काय जबाबदाऱ्या असतात आणि कायदा व्यवस्था म्हणजे काय असते हे जर 5 वर्षापूर्वी शरद पवारांना आठवत नसेल तर मग 30 वर्षापूर्वी शरद पवार जेव्हा कधी गृहमंत्री होते त्या काळात घडलेल्या घटना सामान्य जनतेपासून, राजकीय कार्यकर्त्यापासून, लोकप्रतिनिधी म्हणजे निवडून आलेले आमदार वगैरे असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी गृह खात्याला काय काय करावं लागतं आणि त्याच्या हेळसांडीचे काय काय परिणाम होतात हे शरद पवारांना 30 वर्षापूर्वीचं आठवत असेल अशी ही शक्यता नाही. किंवा दुसरा मार्ग असा असतो किंवा दुसरी बाजू अशी असू शकते की अलीकडल्या काळात शरद पवारांना फार मोठा स्मृतिभ्रंश झालेला असू शकतो, त्यांची स्मरणशक्ती अगदी दुबळी होऊन गेलेली असेल अशीही शक्यता आहे. अन्यथा नुसत्या धमक्यांमुळे राज्यातल्या लोकप्रतिनिधींना सुरक्षेचा धोका आहे असा नवा साक्षात्कार शरद पवारांना झालेला आहे. मी हे उपहासाने बोलतो असं कोणीही समजू नये. मी अत्यंत प्रामाणिकपणे पवारांना स्मृतिभ्रंश झाला असं म्हणतो आहे. याचं कारण शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री होते त्याच कालखंडामध्ये मुंबईची कायदा व्यवस्था इतकी ढासळलेली होती की मुंबईतले बॉम्बस्फोट सुद्धा शरद पवारांनी घडवून आणले असा आरोप करण्याची हिंमत मुंबई महापालिकेचे माजी उपायुक्त गोरा खैरनार यांनी केलेलं होतं धाडस. पण तोही भाग आरोपापुरताच मर्यादित होता. त्यापेक्षाही मोठा मुद्दा असा आहे की शरद पवार राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री असताना मुंबईमध्ये 3 आमदारांच्या हत्या झाल्या होत्या. 3 आमदारांच्या. एकाचं नाव होतं विठ्ठल चव्हाण. 1990 साली तेव्हाच्या आजचा ज्याला शिवडी म्हणतात तेव्हा ज्याला परळ मतदारसंघ म्हटलं जायचं त्या परळ मतदारसंघातून पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आलेले शिवसेनेचे तरुण कार्यकर्ते विठ्ठल चव्हाण यांची त्यांच्या राहत्या घरी इंदू मिल चाळमध्ये राजरोस हत्या करण्यात आली आणि हत्या करणारा पार भारताबाहेर पळून गेला होता. साटम नावाचा कोणतरी एक माफिया होता, पुढे मलेशियात वगैरे पळून गेला होता, सोडून द्या. दुसरे होते भारतीय जनता पक्षाचे प्रेमकुमार शर्मा, खेतवाडीमधून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आलेले भाजपचे आमदार प्रेमकुमार शर्मा यांची सुद्धा त्यांच्या मला वाटते राहत्या घरी हत्या झाली होती. आणि तिसरे आहेत शिवसेनेचे विधान परिषदेतले आमदार रमेश मोरे, ते कामगार सेनेचे सरचिटणीस होते आणि विधान परिषदेचे सदस्य होते, कामगार नेते होते. त्यांचा अंधेरी वर्सोवा भागामध्ये भर रस्त्यावर दिवसा ढवळ्या खून पाडण्यात आला. या तिन्ही हत्या शरद पवार गृहमंत्री असताना 1993-94च्या दरम्यान झालेल्या आहेत. आणि ज्या अर्थी ते आमदार होते, कुठल्या पक्षाचे होते बाजूला ठेवा, पण ज्या अर्थी ते आमदार होते त्या अर्थी ते लोकप्रतिनिधी होते.
पण त्या कालखंडामध्ये शरद पवारांनी एक हत्या झाल्यानंतर दुसरी हत्या झाल्यानंतर सुद्धा आपल्या शासनकाळामध्ये आपल्या राज्यामध्ये लोकप्रतिनिधींचा जीव धोक्यात आलेला आहे, लोकांचा सोडा, सामान्य नागरिकांचा सोडा, तर लोकप्रतिनिधी जे लोकांचं प्रतिनिधित्व कायदेमंडळात करतात त्यांच्या जीवालाही सुरक्षा उरली नाही असा टाहो शरद पवारांनी कधी गृहमंत्री मुख्यमंत्री असताना फोडल्याचं मला आठवत नाही. आता दुसरं टोक असं आहे की देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री असताना कुठल्याही मंत्र्याचा, आमदाराचा, लोकप्रतिनिधीचा खून पडला आणि गाजला असं अजिबात झालेलं नाही. जितेंद्र आव्हाडांना 2 थपडा वगैरे मारले असतील तर शरद पवार चिंताक्रांत झालेले होते. आज ज्या वेळेला शरद पवार हे लोकप्रतिनिधींना सुरक्षा द्यावी आणि लोकप्रतिनिधींचा जीव धोक्यात आहे म्हणून टाहो फोडणारं पत्र लिहितात, तेव्हा शरद पवार हे पत्र लिहिणारे पत्रकार होतात. ही वस्तुस्थिती तुमच्या नजरेला आणून देणं मला आवश्यक वाटलं. खरं तर ही गोष्ट स्वतःला पत्रकार म्हणवणाऱ्यांनी सांगितली पाहिजे, दाखवली पाहिजे. पण आजच्या पत्रकारांना आपलं जन्मपत्रिका सुद्धा आठवत नाही, आपली नावं सुद्धा आठवतात का माहीत नाही. एवढं ब्रेकिंग न्यूज आणि खुळेपणाच्या मागे हे पत्रकार लागलेले असतात. त्यामुळे शरद पवारांनी पत्र लिहिलं, यावरून ब्रेकिंग न्यूज आणि गदारोळ करण्यात आला. पण अशा परिस्थितीत गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी काय काय केलं होतं? प्रेमकुमार शर्माचे मारेकरी, विठ्ठल चव्हाणचे मारेकरी किंवा रमेश मोरेचे मारेकरी शरद पवारांच्या सरकारने हुडकून काढले होते का ते सांगावं. ज्यावेळेला तुम्ही नव्या मुख्यमंत्र्यांना एक वडीलधारा अधिकारवाणीने एक पत्र लिहिता तेव्हा शरद पवारांना सांगता आलं पाहिजे की मी सुद्धा या राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि गृहमंत्रीपद सुद्धा, गृह खातं सुद्धा मीच हाताळत होतो. ज्यावेळेला लोकप्रतिनिधींचे जीव धोक्यात आले, लोकप्रतिनिधींचे खून पाडले गेले, तेव्हा मी काय काय केलं होतं हे शरद पवारांनी त्या पत्रात लिहिलंय का मला माहीत नाही, पण नक्कीच लिहिलेलं नसणार. कारण शरद पवारांना या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या, निवडून आलेल्या लोकांच्या सुरक्षेपेक्षा आपलं राजकारण करून प्रकाश झोत, प्रसिद्धी झोत आपल्याकडे ओढण्यामध्ये रस आहे. म्हणून आपल्या नाकर्तेपणाचा उल्लेख सुद्धा शरद पवार अशा पत्रात करणार नाहीत. कारण आजच्या शासनाविषयी, मुख्यमंत्र्याविषयी, गृहमंत्र्याविषयी जर शरद पवारांच्या मनात काही शंका असतील तर आपण काय केलं हे त्यांना आधी आठवलं पाहिजे. आणि एका पाठोपाठ हे खून झालेले होते, एका पाठोपाठ प्रेमकुमार शर्मा, विठ्ठल चव्हाण आणि रमेश मोरे. काय काय केलं होतं पवारांनी? या सगळ्या 3 आमदारांच्या हत्या झाल्या, त्यानंतर कुठल्या कुठल्या लोकप्रतिनिधींना आणि कुठल्या कुठल्या आमदारांना शरद पवारांनी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असताना कुठलं कुठलं संरक्षण दिलं, कसं कसं संरक्षण दिलं, हे पण मार्गदर्शक म्हणून देवेंद्र फडणवीसांना लिहिलेल्या पत्रामध्ये यायला हवं. पण तो उल्लेख केला तर आपल्या नाकर्तेपणाचं प्रदर्शन मांडल्यासारखं होईल, म्हणून शरद पवारांनी अस्सल आजकालच्या पिढीतल्या तरुण पत्रकारांच्या उडाणटप्पूपणासारखंच एक पत्र लिहिलं आणि शरद पवार पत्रकार होऊन गेले. आणि म्हणून माझ्या डोक्यात असा प्रश्न आला की जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतात आणि गृह खातं आपल्याकडे ठेवतात तेव्हा शरद पवारांना आजच्या पिढीतला पत्रकार व्हावं असं वाटतं, पण तेवढी धावपळ हातात माईक आणि खांद्यावर कॅमेरा घेऊन पळणं शक्य नसल्यामुळे कदाचित ते हातात लेखणी घेऊन पत्र लिहितात आणि मुख्यमंत्र्याला पाठवण्याच्या आधी वेगवेगळ्या माध्यमांमधून सांगून टाकतात, जेणेकरून शरद पवारांच्या पत्राची चर्चा व्हावी. बाकी मरायचं ते लोकप्रतिनिधी मरतील आणि ज्यांना धमक्या मिळायच्या त्यांना धमक्या मिळतील. प्रसिद्धी पवारांना पाहिजे असते. असो मित्रांनो, हा मुद्दाम लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. आणि कधी देवेंद्र फडणवीस शरद पवारांना भेटले या अलीकडच्या काळामध्ये, तर फडणवीसांनी माझ्यासाठी एक काम करावं की शर्मा, विठ्ठल चव्हाण आणि रमेश मोरे यांच्या हत्याकांडानंतर शरद पवारांनी तात्कालीन लोकप्रतिनिधींना संरक्षण देण्यासाठी काय काय केलं आणि त्या हत्याकांडाचा शोध घेण्यासाठी कुठले कुठले परीक्षण घेतले हे शरद पवारांना फडणवीसांनी विचारावं एवढीच विनंती करून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.